गिट्टी खदानमध्ये राहतो.
खाली बसा, बसा, बसा. जय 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 भीम. जय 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 भीम. बसा बसा. मागे समिती मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
मागे समिती मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब.
जय भीम, जय भीम.
ये जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
नहीं तो देखो, यहाँ पर जो पूरे राजू पाटिल थे, उनसे कांटेक्ट करना पड़ेगा, वो उनके घर पे बनाओ या किसी को कैटर्स वाले को, किसी कैटर्स वाले को अपन छोटा मोठा दे देते आलू भात वगैरह कुछ बनाने के लिए.
ए अश्विन,
किती लोक इथं? जेवणाच्या आयोजन हो हो, बिलकुल बिलकुल, सगळे जण पैसे द्या.
जेवणाचा काहीतरी करून असं मला पैशाचा तेवढा विषय नाही.
अश्विन, सोशल मीडिया अनाऊन्स कर, जेवणाची सोय दीक्षाभूमीवर करून द्या.
हो, जय भीम.
टाक मेसेज.
जय भीम दादा.
dikshabhoomi लाईव्ह आहे, मेसेज कर. दीक्षाभूमीमध्ये किती 1000 ते 500, 1000 1500 लोक, 2000 घे.
हजार
त्यांच्या जेवणाची सोय. हे लांबून आलेले आहेत, कोणी साकोलीमधून आलं, कोणी भंडाऱ्यामधून आले.
अरे भीमसकाळची टीम बोलवणार.
जोपर्यंत न्याय नाही भेटत तोपर्यंत.
2 घंटा 1 घंटा जेवण इथं आलं पाहिजे.
कोणाला सांगितलं?
टाकून आला पण असं सोशल मीडियावर सर्क्युलेट.
नाही, पण पाय वेळेवर झाला पाहिजे, कारण की लेट झालाय, टाइम जास्त झाला. 8 वाजले तर 9, 9:30 वाजतापर्यंत कन्फर्मेशन भेटलं पाहिजे की कोण ला रहा है, क्या ला रहा है.
एक ग्रुपमध्ये टाकून दे व्हॉट्सअपच्या आणि एक इंस्टाग्रामवर एक रील टाकून दे. हे सब टाकून दे, लोक आहे म्हणून सांगून दे.
आणि काही पैसा आता देण्या खाण्यामध्ये गेला. आज आपण सकाळपासून दीक्षाभूमीवरती होतो. आज आपण सगळ्यांना आपल्या समितीचे लोक आले होते, त्यांनी आपल्याला खोटं आश्वासन दिलं की आम्ही हे बुजवणार आहोत, स्थगित करणार आहोत, सगळं करणार आहोत. न्यूजवर तुम्ही ऐकलं, स्थगित. आम्हाला स्थगित नाही पाहिजे ना, आम्हाला बंद पाहिजे आहे ते. आणि समोर आता 3-4 महिन्यावर तुमचं धम्मचक्र प्रवर्तन दिन आलेला आहे, तेवढ्या वेळात तुम्ही ते बुजवू शकत नाही. आलेल्या आमच्या जनतेचं काय होणार?
याची आम्हाला काळजी पडलेली आहे आणि त्या जनतेसाठी ही जागा आम्हाला लेवल करून पाहिजे आहे. यासाठी आम्ही सगळा पैसा गोळा केला. पैसा गोळा केल्यानंतर आम्ही इथं जेसीबी बोलावली. जेसीबी बोलावल्यानंतर प्रशासनाने ती जेसीबी धुडकावून लावली. धुडकावून लावल्यानंतर आज आमच्याकडे जो पैसा जमा झालेला आहे त्या पैशात आम्ही कुदळ पावडे आणून आम्ही स्वतः हे बुजवण्याचा प्रयत्न करेन. त्याला 1 महिना लागो, 2 महिने लागो, आम्ही आमच्या परीने करणार. आमच्याच घरात, अरे आमच्याच
जय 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 भीम.
घरात राहायला, आमचंच अंगण साफ ठेवायला आम्हाला यांनी बंदी केली. आमच्या 15 लोकांचा अंदर आहे. आमच्या 15 लोकांना सोडवायला हे काही गुन्हा नसताना आमच्या घराचं रक्षण करण्यासाठी आम्ही इथं हाजीर असताना, आमच्या घराचं रक्षण करण्यासाठी आम्ही इथं आलेलो असताना यांनी आम्हाला अंदर टाकलं.
काही गुन्हा नसताना,
आम्हाला जेसीबी पासून, आम्हाला गाड्यापासून यांनी रोखून ठेवलं. आता मी सगळ्या आपल्या आंबेडकरी जनतेला आव्हान करतो, बाहेरची जनता तर येईल तर येईल, नागपूरमधल्या जनतेनं उद्या 8 वाजेपर्यंत आम्ही टोपले घमेले पावड्याचं इथं नियोजन करून ठेवतो. सगळ्यांनी इथं यावं आणि येऊन आपण आपल्या परीनं जेसीबी येऊ देत नाही आहे.
ताई ताई ताई, ऑलरेडी टाचक्यांना बोलावलेले आहे, रस्त्याने आहे, 10 मिनिटामध्ये त्यांना येऊन जाईल.
आपण हे पायवा जे खोदलेलं आहे ते आपण बुजवण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया.
मारहाण केली म्हणून सांगा, मारहाण केली म्हणून.
मारहाण, मुलीला मारहाण, प्रेग्नेंट बाई,
आणि आता एक मुलगी आपली बेशुद्ध पडली,
नाही नाही, बिसलऱ्या नाही, आपण डिस्पोजल बोलावलेले आहे आणि
प्रेग्नेंट बाई
प्रेग्नेंट होती ती
ती मुलगी गर्भवती होती,
त्यांना बोलावलेले आहे.
हा
बऱ्याचशा लोकांना इथं मारहाण झाली.
हो हो, त्यांना बोलावलेले आहे.
हे अरे तुम्ही
भंतेजीला पण मारहाण केली म्हणा.
मारहाण झाली, या गोष्टी इथं व्हायला नाही पाहिजे. आमच्या अस्मिते सगळे तुम्ही खेळू राहिले आहे, आमच्या ह्या जागेत तुम्ही खेळू राहिले आहे.
अनुराग जैन होता त्या पोलीसवाल्यांचा.
जैन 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 ने हे केलं.
अनुराग जैन, अनुराग जैन
हा,
जैन ने मारपीट केला.
यांनी त्या मुलीला हात पकडून मारहाण केली.
नाही नाही, अनुराग जैनने भंतेजीला हात उचललेला आहे आणि त्यांनी सांगितलं की 3 पोरींना की त्या प्रेग्नेंट पोरीला तुम्ही पकडून ठेवा आणि तिला मारा, तर तिला हालू दिलं नाही आणि काही नाही, ती पोरगी बेशुद्ध पडली आहे.
तो निलंबित झाला पाहिजे अनुराग जैन.
अनुराग जैन
अनुराग जैन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निलंबित झाला पाहिजे.
अनुराग जैन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अनुराग जैन मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निलंबित करो, निलंबित करो.
आणि याला सस्पेंड केलाच पाहिजे.
सस्पेंड करा झाले, सस्पेंड झालाच पाहिजे.
आणि अजून काय म्हणतो तो, जो उखाडना है उखाडलो म्हणते. अरे जय भीम वाल्याच्या नांदी नाही लागायचं भाऊ म्हणा, जय भीम वाल्याच्या नांदी लागला तर सगळे साफ होऊन जाल.
अरे धावून आले महाराजचे, पडून गेले. अरे धावून आले महाराजचे, जय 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 भीम, जय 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 भीम.
जय भीम.
अनुराग जैन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अनुराग जैन मुर्दाबाद.
हे नागपूर वासियांनी सर्वांना व्हायरल करा. आज आम्ही इथंच मुक्कामी थांबणार आहोत.
अरे एक लेडीजला हात उचलते या माणूस आहे का तो?
ज्यांना यायचं आहे त्यांनी सगळ्यांनी इथं आता रात्रीपर्यंत जमू शकता. इथल्या जनतेच्या जेवणाची, खाण्यापिण्याची, राहण्याची तुमच्या पद्धतीने जे व्यवस्था करायची आहे तुम्ही करू शकता. आज आम्ही सगळेजण रात्रभर इथेच आहोत. जय भीम.
होईल होईल, जेवणाची सुविधा होईल.